रेकॉर्ड बोलते ह्याचं एक्सप्लेनेशन मी देईन लेडीज क्लब जे आहे ना तो शासकीय एन आहे ह्यांनी स्वतःची एस्टॅब्लिश केली एवढ्या त्याच्यावरती सगळे दे रेंट घेतले जातात साधी कंपाऊंड ऑल आहे का मला काही कळतच नाही मला तुम्हाला। तुम्हाला माझं परत म्हणणं आहे यांच्याकडे विचारधारा नाही यांच्याकडे जिल्ह्यासाठी व्हिजन नाही हे ओमराजे निमाणकरांना विचारतात तुम्ही काय केलं मी त्यांना विचारते जिल्हा परिषदच्या उपाध्यक्ष दादा मंत्री होते असं तर माझं मी जाताना नेहमी रे काय लहानपणापासून उकळून जायचे त्यातच येत्या पवारवाडी म्हणून सगळे लोक तिकडे दिसत नाही का यांना काय लावले छट्ट अहो मी राज्यात फिरते काय केसला म्हणून तुमच्यासारखेच लागू काय साता काय करा त्यांचा आहे संपर्क लोकच सांगतात ना ओम दादाचा संपर्क आहे तरुणाई सांगते तुमचा काय संपर्क तुम्ही हार्दिकुंक घेतलं हादी कुंक गरीब घरच्या बायका पण घेतात मग तुमच्या सार्थ स्वार्थासाठी घेतलं ते मला मतदान कर म्हणून तो आदर म्हणून घेत खाली बसवाय ना अहो मी जिल्हा परिषदेला निवडून आले ते बघवलं नाही मी म्हटलं मला शिक्षण कमिटीवर घ्या मी इंजिनियर आहे मी एमते मला शिक्षण कमिटीवर घेतलं नाही हे रेकॉर्डवर सांगते चेक करून बघा मी एमते असताना घेतलं नाही कुठं संधी द्यायची ढकलू देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे त्या नारी शक्तीचा नारा खोटा देतात त्यांना मी का चाललेले त्यांना समोर बोल मी त्यांच्यासारखे येतील अहो मध्ये आपल्या चिलेला ओळखत नाही हो म्हणले ना भाषण समजावून अच्छा मला तुम्ही कहाचे होत म्हणाला का पे अरे बाबा तुझा पण म्हणावा लागतो तुम। ही तुमची ओळख तुम्ही पाणी जात का म्हणून माझ्या शेता पुरता शिरपूर पॅटर्न हा तुमचा उत्तर लागतात राज्यात कारण जेव्हा मी फिरते मला माझ्या लोकांसाठी वाईट करत आता पाच एकर वाला पश्चिम महाराष्ट्राचा आणि पन्नास एकर वाला उस्मानाबादचा सारखा तुम्ही बघा तिथे फळ बघा बघा सिंचन बघा इरिगेशन बघा तुमचं काय केलं मोदी गुजरातचे काय कौतुक सोहळा आज शरद पवार साहेबांनी बाळासाहेब उद्धव ठाकरे उद्धव साहेबांनी काम केलेलं आहे काँग्रेसनी काम केलेलं आहे तुम्ही जे शाळा बघताय दवाखाने बघताय काँग्रेसच्या काळातले त्यांनी काय केलेलं लावले भारतीय जनता पार्टी